जय श्रीराम. माझं गाव, आमची संस्कृती, आमची परंपरा. मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकुम समारंभ. सप्रेम नमस्कार. श्री क्षेत्र तांभेरे येथील सर्व माता भगिनींना विनंती आहे की श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने दिनांक 17 जानेवारी 2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजता हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानिमित्ताने ऑर्बिट फार्मिंग कंपनीच्या वतीने महिला सबलीकरणासाठी आधुनिक शेतीचे यांत्रिकीकरण याविषयी चर्चासत्र व पीक कापणी यंत्राचे प्रात्यक्षिक आणि लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या ऐश्वर्या रामकृष्णन, founder of Orbit Farming Company, माजी प्रमुख, कृषी विभाग, महिंद्रा अँड महिंद्रा ग्रुप. प्रमुख उपस्थिती माननीय सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत तांभेरे व अध्यक्ष सचिव, श्रीराम जन्मोत्सव समिती, श्री क्षेत्र तांभेरे, तसेच सर्व महिला बचत गट या सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. तरी या कार्यक्रमाचा सर्व माता भगिनींनी तसेच ग्रामस्थांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपले नम्र ऑर्बिट फार्मिंग टीम व श्रीराम जन्मोत्सव समिती, श्री क्षेत्र तांभेरे. धन्यवाद.